नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण चाललो आहे एकविरेलाच, म्हणजे लोणावळ्याला, एकविरा आईचे दर्शन घ्यायला. त्याच्या अगोदर आपण जाणार आहोत लोणावळ्याला स्वामींच्या मठात. आज आपण जाणार आहोत इंटरसिटी एक्सप्रेसने, पण सकाळ असल्यामुळे भरपूर थंडी आहे, उजाडलं नाही आहे अजून, थंडी खूप वाजते. आमच्याबरोबर बघा आमचे दोन पार्टनर, बघा कसे मस्ती करतायत. थंडी एवढी वाटते, स्वेटर घालूनच यावं असं वाटतं, पण आम्ही एकच स्वेटर घेतला आहे. चला तर मग भेटूया आपण ठाणा स्टेशनला प्लॅटफॉर्म क्रमांक 5वर. वंदे भारत आलेली आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 5वर. आमची गाडी यायला वेळ आहे, त्याच्या अगोदर वंदे भारत आलेली आहे. वंदे भारत एक्सप्रेस, साईनाथ नगर शिर्डी. आपली गाडी याच्यानंतर आहे, बघूया कधी येते ती आता.
B1 14वा, भोजनयान 15वा, S4 16वा.
आमची माणसं बसली आहेत, शंपू आमचा बसलाय, गाडीची वाट बघतोय.
21वा आणि SLR.
बाबू, गाडी कधी येणार आहे? बाय कर बाय. पण अजून सुरुवातच नाही केली आम्ही प्रवासाला.
गोरखपुर काशी एक्सप्रेस वाया
इकडे तर बघ, हे बघ, इकडे बघ,
इंजन से इस प्रकार है.
हे बघ, चकण्या डोळ्याने काय बघतो.
H1 दूसरा, AE1 तीसरा, A2 चौथा, A1 पांचवा, BE1 छठवा, B8.
आम्ही आरामात बसलेलो, विंडो सीट आहे. बाहेर लोकल जाते, आतमध्ये पण खूप थंडी वाजते. चला आपण पुढे मार्गस्थ होऊया. तिकीट चेक करायला तिकीट मास्तर म्हणजेच TC आलेले आहेत, ते त्यांचं काम करतायत, आपण आपला प्रवास करतोय. बघा, अप्रतिम नजारा, बघा किती खोल आहे. अप्रतिम नजारा.
अशाच तऱ्हेने आपण लोणावळ्याला पोचलेलो आहे. बाजूला इंटरसिटी एक्सप्रेस उभी आहे बघा. खूप माणसं उतरतात एकविरेला जायला इथे. चला, आता आपली गाडी पुढे पुण्याला रवाना झालेली आहे. आमचे दोन खेळाडू बघा पुढे पळत आहेत. चला, इंटरसिटीला लावलेले आहेत दोन इंजिन. आता परत रवाना होत आहेत कर्जत साईडला. स्वामींच्या मठात आम्ही आलेलो आहे आता. मग एकविरेला जायच्या अगोदर स्वामींचं मठ लागतं. मठात पोहोचलेलो आहे आम्ही आता. श्री स्वामी समर्थ. चला, आता आपण दर्शन घेऊया. आतमध्ये कॅमेऱ्याला बंदी असते.
चप्पल घालायचं.
किती फुलं आली आहेत बघा जास्वंदाला. अप्रतिम. मठात यायचं म्हटलं तर हेच कारण असं एकदम शांतता असते भरपूर. दर्शन झालेलं आहे आताच आमचं. आता आम्ही एकविरेला आईला दर्शनासाठी निघालो आहे. चला तर मग पुढे मार्गस्थ होऊया. श्री आई एकविरा देवी पायथ्याशी. आता आपण पोचलेलो आहोत एकविरेच्या पायथ्याशी. आमची माणसं चप्पल काढतायत, चंपू आमचा. चला, आपण आता दर्शन घेऊया.
हा पळतो कुठून रील करू तुमची.
एकदम जवळून दर्शन आई एकविरा. एकविरेच्या पहिल्या पायरीपासून आपण सुरुवात करूया चढायला आता हळूहळू.
हे आता ठेवून दिला मी. आता देवळात जायचं, आता गॉगल नाही पप्पांनी पण काढला बघ गॉगल.
आपण आता पायऱ्या चढत वरती एकविरेला पोचलोच आहोत. आज गुरुवार असल्यामुळे गर्दी नाही आहे एवढी. आतमध्ये असेल गर्दी पण बाहेर नाही आहे गर्दी.
सोनी.
एवढंच की आज कोणच बेंजो नाही वाजवत आहे, नाही तर भरपूर जण बेंजो वाजवत असतात. पालखी आलेली असते एकदम मस्तपैकी, नाचायला पण खूप मजा येते.
काय उटी मारायची?
स्क्रीन लावली आज इथे. ही आपली लेणी. आमची चंपू आमचा पळतोय पटापट पटापट आत जायला. चला तर आता आपण पटकन आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येऊया. ओटीचं सामान काढताना.
खाली उतरू नको, थांब जरा.
ए आता आम्ही देवीचं दर्शन घेऊन बसलोय, मस्तपैकी आराम करतोय.
नाच नाच, कसं नाचतो दाखव.
आमचा चंपू नाचतोय. एवढं थंड आहे वरती पण खूप थंड आहे. चला आता आजूबाजूचा परिसर फिरूया आपण.
हा चला खाली जाऊया.
नारळ बघा किती आहेत. एकविरा देवीला भरपूर जण नारळ ओटी भरतात. त्याचे नारळ बघा किती जमा झाले. त्याचा प्रसाद करून दिला जातो आपल्याला. भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात नारळ जमा होतात. आणि हा बघा आमचा माणूस इकडे तिकडे नुसता फिरतोय, जीवाची मुंबई करतोय पूर्ण. लाईव्ह दर्शन एकविरा आईचं. बाहेर स्क्रीन लावलेली आहे.
अर्णव इकडे उभा राहा या साईडला, फोटो काढूया.
आणि ही लेणी, सुंदर असा आजूबाजूचा परिसर. ही लेणी आहे.
किती उंचावर आहे बघा, एकदम बारीक बारीक दिसतंय. बाप, कितीतरीच उंच आहे. एकविरा कार्ला, एकविरा आई देवी लोणावळा. खूप म्हणजे खूपच बारीक आहे. ही छोटी छोटी दुकानं आपली, मदनलाल चिक्की, पेढे, खेळणी सर्व भेटते यांच्याकडे. इथूनच आपण पायऱ्या चढत वर आलो होतो. आमचा माणूस दगडांबरोबर खेळतोय, चंपू. चला, एकविरा देवीचं दर्शन झालं. आता आम्ही निघालो आमच्या घरी. आता आपण थेट जाऊया लोणावळा स्टेशनला. तिथून आपण डेक्कन क्वीन पकडणार आहोत आणि थेट ठाणा. ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. बाय करा.